हो का?
वा रे मलाच म्हणतो ती काय फोनच नाही आला. शहाणे.
नमस्कार.
नमस्कार.
खुश नाही करतोय बहीण आली तू तर.
हो खुश आहे.
हा?
हो.
राहू दे तिला मग आता.
हा राहून द्या.
नमस्कार. राहिली का रोहिणीची? ताप काय आलती तिला सर्दी गिर्दी?
तुम्ही फोन नाही केलं होय सर्दी बरी आहे तिची आता.
तर मित्रांनो हे बघा मी गेलतो सुरतला तुम्हाला माहितीच आहे दोन ते तीन दिवस झालेले. मी म्हटलं राय तिला पण तिचा मला फोन आला. काय ग? नमस्कार. सर्दी कशी सर्दी?
नमस्कार. बरी आहे पहिल्यापेक्षा.
हो का?
हम्म.
झोपली होती ती आता उठली.
मग राहायचं असतं ना अजून. हा? रोहिणी असेल का तू?
हम्म. कोण नाही.
मी काय जोक मारला का?
हो.
हा?
हो.
जोक मारला? खोकला काही राहिलेला नाही तिचा. आणि आता लोक ती झोपेल होती.
आता बरं आहे जरासा.
आत्ता उठली ती. अंग टाकलं तिनं झोपेल होती.
थोडं दूध टाकते खाईन ती. होय का? दूध टाकायचं
आणायच्या का?
हीच रोहिणी का हिरोहिणी बघा बरं मित्रांनो.
भातात दूध टाक.
मी रोहिणी.
नमस्कार.
नमस्कार.
आणि तुम्ही फोन नाही केला आम्ही चांगलं तयार झालो असतो ना.
तिला विचारा काय म्हटले मला ती? काय म्हटली का?
तू म्हंटले मी फोन लावीन येतानी.
पण तू मला काय बोलली आधी?
तुम्ही काय नाही तुम्ही म्हंटले येताना फोन लावीन.
आधी काय बोलली? पण तू म्हटली का नाही या म्हणून?
मी म्हंटले या पण तुम्ही म्हंटले फोन लावीन म्हणून येताना.
हा.
तुम्ही काय फोन लावलाच नाही.
ते हे बघा ही जेवण करती.
अरे आता माझ्या याच्यात चुकीत माझी काय? तुम्ही आता म्हणले फोन लावीन म्हणून येत या लागलो म्हणून मी.
हा मित्रांनो एक तुम्हाला सांगतो की आपल्याकडे नवीन साड्या आलेल्या आहे. आता उद्या व्हिडिओ येईन. अशा खूप भारी भारी साड्या आणलेल्या आहे. तुम्हाला उद्या दाखवेल मी. तू तर काय फोन बी नाही लावला मला.
तुम्हीच नाही लावलं दाखवते सगळे मिस कॉल मी.
हो का?
वा रे मलाच म्हणतो ती काय फोनच नाही आला. शहाणे.
आता परत कमेंट करू नका. रामदादा सासरवाडीला गेला.
होय?
आहे की ना? रामदादा सासरवाडीला गेला.
साड्या चांग साड्या चांगल्या आणल्या?
हो.
को नीट बस ना.
पहिले कमेंट यायचे ना रामदादा सासरवाडीला जातो घर जावई बनतो.
लग्नाच्या बाईला.
हा मी तेच म्हणालो ना आता परत कमेंट रोहिणीला आणायला आलेलो मी.
आत होय? आता कशा आता कशाला करते कमेंट?
आता तर लग्न झालेलं आहे.
हो का?
कॅपॅसिटी नव्हती माझी व्हिडिओ काढायची आता.
नाही?
कारण की सकाळी बसेल मी सात वाजता.
हां.
साडेपाच वाजता आलो मी. पुरं थकून जातो माणूस.
कसे शाल टाईपच आणल्या का असे आहे का कपड्या साध्याच्या मस्त
काय साड्या आणले फक्त.
हो का
चंद्रकोर ह्या
सरे हेच आहे का
चंद्रकोर
आता बघा ना व्हिडिओ येईन ना. तुम्ही बघता ना मोबाईल.
हो ना.
मी दाखवितच नाही जास्त.
हे करू का साखर टाकू थोडी
हम्म बरं आहे
काय बरं आहे का?
काही नाही बरं आहे.
हा?
काही नाही
हे मित्रांनो हिचं असं झालेलं आहे. हिला म्हटलं ना व्हिडिओमध्ये हिला वाटतं एखादी मी सेलिब्रिटीच आहे.
बर आता बर बाबा तुमचं
आहे का कशी बोलते बा? येतच नाही.
हम्म.
आता येत नाही कशी आहे
दादा रिमोट वर ठेवते
मी बळजबरी तिला म्हटलं आता ये लय दिवस झालं व्हिडिओमध्ये आलेलं नाही तू.
हम्म
तेव्हा ती व्हिडिओमध्ये आलेली.
मी म्हणलं येते का नाही फोन नाही केला तुम्ही
मला तुम मॅडमचा फोन आलता तुम्ही येऊन जा म्हणे.
मॅडम झोपली मस्त आत्ता उठली न दी मला जेवायला तुम्ही भात आणि ते केला मस्त साखर टाकू थोडी
हा.
भेंड्या तिखट झाल्या काय
नाही नाही मिरच्या मिरच्या निवडून काढते
आई गं.
मिरच्या टाकल्यात मी तसंच टाकलं
रोहिणीला म्हटलं होतं मी चल पण काही कारणामुळं.
हम्म.
मग नंतर पहिले आधी म्हटलो चल नंतर म्हटलं नको.
आम्ही गेलतो बाजारात
थोड्या दिवसासाठी कशाला उगा?
इस्टॉल ते आणायला ड्रेस आण
हो का? पाय पाय न्यायचं तिला पाय पाय.
पाय पाय गेलो तिकडून येता पाय पाय झाला
पाय पाय
हा.
मामा चौका याच्यात
पाय पाय नेला ना कसं मग तिचा पाय का मोकळा राहतो.
बस स्टँड लोक पाय पाय आलो आम्ही आणि मग हे केलं इकडून जाता गेलो आम्ही दहा दहा रुपये दुर्गा तेव्हा ते
रिक्षा
हम्म.
त्याला ड्रेस आणायचे ते दुर्गाला एक तेच आहे
हम्म.
कोणचे ड्रेस आणले बघू द्या बरं.
अरे
दिले ना तिला तू
सरळ जात जाय ना काय फेकायची वस्तू आहे ती.
पण आवाज तर चेंजच वाटायला मला.
मम्मा ते का
दाखव.
नाही आता बरं आहे ना असं लय झालं तर गणगण गणगण शेकीलं
हे बघा. हे वन पीस आहे काय?
नाही वन पीस नाही
स्टॉल आता
मग?
नायरा ड्रेस आहे
नाही ना फुल आहे
काय?
नायरा ड्रेस
नायरा हे पहिल्यांदाच ऐकलो.
पहिल्यांदा नाही तो खूप आधीच निघलेला आहे
हे याच्यासारखं हे घातलेलं आहे पण थोडं वेगळं.
हा?
तिच्या अंगात कसा आहे?
खूप जणांनी कमेंट केले मित्रांनो की रोहिणीला एकच ड्रेस एकच ओढणी. रोहिणीकडे सात प्रकारच्या सात कलरच्या ओढण्या आहे.
हा
ते आणले नाही मी.
किती आहे? किती आहे?
लय मोठं आहे का?
किती आहे?
आहे घरी.
वाढणे किती आहे?
आहेच पाच सहा पडणे.
मग कधी कधी यूजमध्ये घ्यायचं त्याला?
काढीन आता घरी गेल्यावर. त्या काय काढल्या.
बरं नसून वाटत तर राय बाबा.
नाही हो बरं वाटायला.
हा?
बरं वाटायला.
जेवण केलं का तुम्ही होय?
नाही नाही.
जेवण नाही केलं अजून? होय, झोपले होते का?
भाजी सांगितली
साडेपाच वाजता सुरतहून आलो.
हा मग तिथं थांबले असते दुकानात.
मग काम केलं एका मग इकडं आलो.
भाजी सांगितली
त्याच्यानंतर म्हटलं चला व्हिडिओ घेऊ.
सांडले भाजी
आणि तिच्यात बी काही काही जण येत नाही आमच्या व्हिडिओमध्ये.
बर चांगलंय. येत नाही म्हणे.
तिचे पप्पा पण नाही येत.
हा येत नाही येत नाही.
ते पप्पा कुठे?
माझ्या पप्पा नाही येत.
ते पप्पा कुठे?
पप्पा
आता येतील ना
ड्युटीला.
ड्युटीला
कुठलं असेल ना
येईन का आता?
येते ना आता पाच मिनिट
येते ना.
तुमचं
हा येते ना.
झाला ना टाईम काय काय दादू काय म्हणला तू
आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
हम्म दाखवा ना.
मी कुठे गेलतो तो.
भाजी सांडली
भाजी आहे सांगितलं भाऊजी
बघितलं मी.
नाही सोडलाच नाही मी.
हा, मी बघितलं तुम्ही बीचवर गेलते सगळ्यांना.
नाही ग.
नाही ग मला खोटं कशाला बोलता.
कशाला बीच गीच फिरतो बाबा एकटा.
आओ आओ
गरम आहे ना दिदे
गरम
मस्त फिरून आले
गरम
नाही गिलास
बीचवर
आहे ना
नको नेऊ
भारी.
मग गरम
तशीच जाऊ दे.
नाही तसं दे.
तिकडे काहीच थंडी नाही आहे
नाही पाऊस
पाऊस बी नाही काहीच नाही.
हे.
आपल्या इकडं 2 दिवस पाऊस फुल पडला.
इकडे थंडी जास्त. हो का?
हो का?
लय पाऊस पडला.
आता ठरवू मित्रांनो तारीख. उद्यापासून आपले व्हिडिओ चालू होणार आहे आता.
शॉर्ट व्हिडिओ चांगला करता भाऊजी
रोहिणीला आणलं मम्मीनं.
फुटाणे.
हम्म.
हम्म.
भाऊजी शॉर्ट व्हिडिओ जास्त काढा जाता इंस्टा
सर्दी झालेली आहे तिला तर.
बर.
ही माझी
शाळेत जातो का?
हो
दादा तुमच्यासोबत आला आता गाड्यात
हा हा
हम्म.
तुमची इथं होते का
हा
हम्म.
हो का
म्हणजे मोठे पप्पा भेटले ना घरी या मग.
ड्रेस सांगा कोणता कोणाचा आहे आणि कोणता कोणाचा आहे म्हणून.
घरी या म्हणे
हा कोणाचा आहे?
कोणचं कोणाचं आहे? हा कोणाचा आहे?
आणि हा कोणाचा आहे?
हम्म, मी सांगू शकतो
हा रोहिणीचा असं निकडला
नाही.
रॉंग मी सांगू शकतो हिरोईन दिदीचा आहे आणि रामबू दिदीचा आहे
हम्म.
बर.
मला याची पॅन्ट नाही आवडली.
लगेच ओळखू शकतो मम्मीने कपाटात काढला कस काय माहिती का
पॅन्ट नाही आवडली बा पॅन्ट कशी.
काय म्हणली?
ओ भाऊजी
पॅन्ट नाही आवडली.
ही पॅन्ट का? हम्म.
त्याचं सगळं मॅच आहे एकदम छान आहे
चांगले चांगले का ड्रेस बरे पुरते
मला नाही आणले.
कलर बी चांगला आहे.
तुला कशाला घाल मग हे एक
काय रात्री गित्री रडली गिडली नाही ना?
नाही.
नाही नाही तर ते कोण कवाची कवा आले अकरा वाजता मोठ्या घरी आले
त्या दिवशी तिला ताप आली. तिला म्या काय केलं ती रुमाल घेतला आणि तिच्या डोक्यावर ठेवला.
हम्म.
आता ते ठेवल्यानं काय होत सांगा बरं.
काही नाही काहून
नाही ताप कमी होती का नाही?
गार पाणी ठुल्यावर होती पट्टी
नाही, हा पट्टीत ठेवली ना मग काय होतं?
तर कमी होती हम्म.
कमी होती ना मला म्हणते नाका ठेवू नाका ठेवू.
ते थंडीची ताप आहे ना
पण नका ठेवू म्हणे. पण मी ठुलं ते तर अर्ध्या घंट्यात थंडी झाली ती पूर्ण.
आज दुसरा दुसऱ्या गोळ्या बी नाही घेऊ शकत कोणच्या. मग म्हणलं हे करून.
ते सर्दीच्या गोळ्या आणल्या मी तिला ह्या
अरे गोळ्या कशाला द्याल तिला? गोळ्या नका देऊ.
त्या गोळ्या नाही
नाही ते दुसरे
वास घ्यायच्या
ते वेगळ्या गोळ्या आहे या पा याला एका रुमाला ठेवावं लागतं आणि असं
वाफीचे वाफीचे
वास घ्यायच्या का?
नाका हा
हा
हम्म
नाकावर खायच्या
खायच्या नाही ना?
नाही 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 लय भारी वास येत त्याचा
नाही अशा नाकावर ठेवावं लागतं पुरं नाक झाकून राहतं.
नाही ते जाऊ दे बापा ते व- खाऊन दुसऱ्या गोळ्या नका देऊ तिला.
नाही वाटत काही नाही
डॉक्टरांनी गोळ्या सांगितलेल्या नाहीये.
नाही
उगाच रिकामं काम आपल्याला करायचं नाहीये.
नाही हो मम्मीला माहिती ना
हम्म.
मम्मीला माहिती ना त्याच्यामुळे.
तेव्हा ते गाल सुजलेले वाटेल मला.
कुठे
ती झोपेतून उठली ना म्हणून तसं वाटायचं
काही म्हणता का हो तुम्ही
सुधारली
का मारलं तो?
हा नाही मी नाही मारलं तिला विचारा ना दोन दिवस किती काळजी घेतली म्हणून.
खरं सांग.
मी पण घेतली मी पण घेतली काळजी.
मी कॉलेजला पण नाही गेले माहिती का?
या दोघी अशा भांडणं करायचे मित्रांनो पहिले ही एक आणि ही एक.
घरीच होते मी
नुसतं यांच्या हातावर नख दिसायची.
तिसरा मी तिसरं मी.
हे मार मार केला हे फुटला आरसा
हा. या बाई काच आहे ना हिनच फोडेली.
दोघींनी यायना
हा आम्हीच फोडेल.
हिना आम्ही नाही तो.
आम्ही तो नाही आम्ही.
आता कसं
तिघांकडून भेटलेला ते
यायनाच नाही लावायला
पा कशी बोलते मित्रांनो हिच्यासाठी एक कमेंट करा बरं. हिचा स्वभाव कसा आहे सांगा बरं मला कमेंटमध्ये. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ
मी तुम्हाला नाही म्हणलंय
मला काय
आमचा व्हिडिओ कुठकुठपर्यंत जातो हे पण सांगा आम्हाला.
तुला नाही खायचं हिने हिला म्हणलं ना ते
आणि मी तिकडं पण थोडा व्हिडिओ जोडणार आहे.
जिने जे खाऊन येते करू करू तेवढे या
कोणते
बर
पावशेरा हिला म्हणलं ना त्याला ठेव अशी
हो का?
हो
हिला न्यायचं आपण उद्या आणू
तिकडं व्हिडिओ जोडणार मी थोडा.
कुठला?
एवढे खाय
मला थोडेच घे बस
सुरतचा. जा तुम्ही एकटे एकटेच जाते बायकोला थोडी घेऊन जाता फिरायला.
हम्म.
शहाणे
पहा मित्रांनो आता बोलणं झालं का?
हं.
मी आधीच स्टार्टिंगला काय बोललो?
तुमचे सरे यायचे आणले तुम्ही साड्या
आणि तुम्हाला माहिती आहे तुमच्या बायकोची मजबुरी आहे.
हम्म?
तुम्हाला माहिती तुमच्या बायकोची मजबुरी काऊन नाही आली तुमची बायको?
होय.
तू घामायला का ए फॅन ला दादा.
मग मी तेच म्हणालो ना.
नाही बंद होत थंडी वाजते.
नको का थंडी वाजायला लागली.
आणि एक विषय झाला मित्रांनो काल रात्री पाऊस आला इकडं आणि आता होतंय गरमी.
गर
सकाळी बी सहा वाजता आलता आता.
हिवाळा आहे म्हणून वाटाणा पण नाही.
सकाळी पण
हजारो लोक बाराशे लोक पंधराशे लोक नाही का?
घडीत थंडी घडत गरमी असं व्हायला लागलं.
सॉरी.
आपण रेट ठरवलेले नाही अजून.
दादा
हा का?
खरं भाऊजी तारीख काय?
बर दादाला सांग.
आता काय काय वाटेल तुला?
काही नाही.
काही नाही का? जाम जाम काय ना एखादा एखादा काय
घरात एवढे पडले मी खाल्ले नाही. नाही तर मीच खात असते विचारा मम्मीला.
जाम नाही जाम नाही का
जाम काय एखादा
हा खाय
फुटाणे ते नाही ना.
तर चला मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होईल भेटतो मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा तोपर्यंत.
बाय.